हातकणंगले तालुक्यातील इंगळी येथील सहामोट विहिरीवरील संरक्षक भिंत कोसळून अंदाजे 2 ते 3 महिन्यांपूर्वी अपघात घडला होता. यामध्ये संरक्षक भिंतीच्या बाजूला असणारे छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांची 7 ते 8 दुकानं या विहिरीमध्ये बुडाली होती. या व्यापाऱ्यांना अद्यापर्यंत कोणतीही आर्थिक मदत प्रशासनाकडून मिळाली नव्हती. तसेच कोसळलेल्या संरक्षक भिंतीची देखील कोणतीही डागडुजी अजूनपर्यंत केलेली नव्हती. त्यानंतर 2 दिवसांपूर्वी संरक्षक भिंतीचा आणखीन थोडा भाग या विहिरीमध्ये ढासळला. दैव बलवत्तर म्हणून विहिरीच्या कडेला असणाऱ्या रहिवाशांच्या घराला कोणत्याही प्रकारचा धक्का लागला नाही. जीव मुठीत घेऊन जगणाऱ्या या नागरिकांच्याकडे प्रशासन कोणत्याही प्रकारचं लक्ष देत नाही. त्या अनुषंगानं इंगळी गावातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या आवाहनानंतर पक्षाचे उपनेते प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील तसेच जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी सदरील अपघातग्रस्त ठिकाणची पाहणी केली. यावेळी बोलताना उपनेते नितीन बानुगडे पाटील यांनी लवकरात लवकर सदरील धोकादायक बनलेल्या विहिरीवर कायमस्वरूपी तोडगा काढून या विहिरीच्या कडेला राहणाऱ्या लोकांना भयमुक्त करावं, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेना स्टाईलनं व्यापक स्वरूपाचं जनआंदोलन उभं करण्याचा इशारा दिला. यावेळी इंगळीचे सरपंच दादासाहेब मोरे, शिवसेना शहर प्रमुख केशव पाटील, उमेश शिंदे, गणेश नाईक, संदीप कदम यांच्यासह शिवसैनिक ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी सिद्धू बोरगावे, पटणकोडोलीहून सिद्धू बोरगावे.